हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणींचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे एक तारखेचा. तर इथं बघू शकताय, हे संध्याकाळचं स्वयंपाकाचं तुम्हाला थोडासा व्हिडिओ शूट केला होता. छानपैकी अशी मी अख्खा वांग्याचं कालवण केलं, भात आणि शिमला मिरचीची भाजी. अशा प्रकारे शिमला मिरचीची भाजी तुम्ही करून बघा, खूप छान लागते. शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, जिरे, हळद, मीठ हे सगळं वाटून छान अशी शिमला मिरची कापून धुवून परतून घ्यायची तेलात आणि छान ती मसाला वाटलेला फोडणी देऊन मस्त अशी भाजी करून घ्यायची. खूप छान लागते ही भाजी ना, भातावरही खाता येते, भाकर चपातीसोबतही खाता येते, मस्त लागते खूप. तर नक्की एकदा करून बघा. डिटेलमध्ये रेसिपी पाहिजे असेल तर रेसिपीसुद्धा मी तुम्हाला करून दाखवेन. आणि इथं मी मिरच्या आणल्या होत्या, ज्या तिखट कमी असतात बोलतात, पण भज्याच्या मिरच्या, तर मिरचीचे भजे केले होते, पण ते खूप तिखट होता ताईंनो, खूप तिखट होत्या. आतमधल्या ना मी कट करून ना बियासुद्धा काढल्या, कारण तिखट नको लागायला, पण खूपच तिखट लागत होत्या, बापरे, खायलाच होत नव्हत्या. कधी कधी तिखट असतात आणि कधी कधी तिखट नसतात. बघा या खूप तिखट होत्या. आणि पालकची भ भाजी आणलेली, तर पालकचे पकोडेसुद्धा केले. तर दीदी बोलली की पालकचे पकोडे कर, तर मस्त असे पालकचे पकोडे केले. तर जे जे पानं ना कमीच केले मी तरी, कारण जे जे पानं होते ना चांगले खराब वगैरे नाही झालेले त्या पानांचे तेवढेच केले आणि बाकीचे पानं ना खूप म्हणजे हे होते, होलं वगैरे पडलेले असे, त्यामुळं ना मी ते पानं घेतले नाही. भज्यांना कसे छान असे हिरवेगार आणि छान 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 असे प्लेन पानं लागतात, तर मी तेवढे जेवढे होते तेवढे घेतले, बाकीचे ठेवले, म्हणले भाजीला होत आहे. मग इथे बघू शकता एकीकड भात झालेला आहे, शिमला मिरचीची भाजी, वांगे छान परतून घेतले तेलात मीठ टाकून वगैरे. आणि देठं बोलतात तर देठं काढले होते, कारण वांगे ना ते देठं खूप खराब होते, खराब म्हणजे पिवळे असे पडलेले होते, कारण वांगे दोन दिवस झाले आणले होते, त्याच्यामुळं मग ते देठं मी काढून टाकले. ताजे असे हिरवेगार असल्यामुळे देठं आपण काटे काढून मी करते, पण देठं ताजे नसले, पिवळेसर पडलेले असले किंवा काळसर, तर मी काढून टाकते मग.
तर छानपैकी मसाला केला आहे. कोण कोण असं माझ्या पद्धतीने वांग्याचं कालवण करतं नक्की मला कमेंट करून सांगा. खूप छान लागतं हे वांग्याचं कालवण, आमच्या घरात सर्वांचं फेवरेट आहे पहिल्यापासून. पण अशा पद्धतीने केल्यावरच, जर फक्त मसाला वाटून जसं आपण दुसरे कालवणं करतो तसं केल्यावरती मग ते कोण जास्त खात नाही. पण अशा प्रकारे जर मी वांग्याचं कालवण केलं ना तर हा खूप छान, त्यात भाकरी किंवा चपाती चुरून खाऊ शकतो, भातासोबतही खूप छान लागतं. पण त्यात ना मुलांना भरपूर सारे बटाटे लागतात, कारण मुलं तिघं पण वांगे वगैरे खात नाही, त्यांना बटाटे लागतात. मग त्याच्यामुळं मी बटाटे टाकते. बटाट्याने पण खूप छान कालवण होतं. पण ज्यावेळेस बटाटे नाही टाकू ना आपण त्यावेळेस हे अजून फक्त वांग्याचं कालवण खूप छान होतं. पण मुलांना आवड आवडतात म्हणून बटाटे टाकावंच लागतात. आणि बघू शकता वांग्याचा मसाला जर तुम्हाला असं वाटत असेल तरी पाहिजे तर जे मी शेंगदाणे वाटताना वेळेस घातले होते ते शेंगदाण्याचा कूट तुम्ही लास्टला घालू शकता, म्हणजे कालवणाला तरी छान होती. आणि हे बघू शकता इथं माझा अवतार बघू शकता, केस असेच क्लिप लावलेला, पण जेव्हा बसले ना तर बसल्या बसल्याच मी स्वयंपाकाला यायच्या अगोदर अशीच दिल्ली सैलसर क्लिप काढून वेणी घातली आणि लक्षातच नाही की व्हिडिओ काढायचा आहे म्हणून, पण मी लक्षच नाही दिलं, म्हणलं तर जाऊ दे. तर दिल्लीच अशी वेणी घातलेली, कारण केस खूप गरम होते, कधी गरम होते कधी थंडी, कधी काय समजत नाही, त्याच्यामुळं मी वेणी घालून घेतली. आणि इथं थोडासा कॅमेरा इथं फोन पडला होता बरं का ताईंनो, मी तिथं ठेवला होता, तिथं दोन तीन वेळेस त्या दिवशी व्हिडिओ बनवताच फोन पडला माझा, डायरेक्ट बेसिंगमध्ये गेला आणि एकदा किचनवर पडला, एकदा बेसिंगमध्ये पडला, असे दोन वेळेस फोन पडला एकाच दिवसाला. कारण काय होतं, मी तिथं असते ना तर मला माहिती तिथं फोन ठेवला आहे, पण कोणी पण तिथं बेसिंगमध्ये हात वगैरे धुवायला येतं, माझं लक्ष नसतं, मी स्वयंपाक करत असते. तर दोन वेळेस, एकदा यश आला एकदा आर्य आला, असं दोन वेळेस माझा फोन धक्का लागून पडला, कारण मी मांडणीच्या इथेच ठेवलेला आहे. तर इथं तर इथं ना स्वयंपाकाची घाई घाई चालली होती, तर पटापट पटापट स्वयंपाक करत आहे लवकर होण्यासाठी आणि खूपच गडबड करत आहे, कारण की एवढा सगळा स्वयंपाक करायचा म्हणल्यावर वांग्याचा कालवण वगैरे असलं म्हटलं का थोडा उशीरच लागतो, कारण तो मसाला काढा, भाजा, वाटा, नंतर परत परतवा, नंतर मग ते कालवण शिजायला, कारण वांगे तर मी अगोदरच अर्धवट शिजून घेते तेलामध्ये, कधी कधी बटाटेसुद्धा शिजवते, पण कधी कधी डायरेक्ट टाकून देते वेळ नसल्यावरती. आणि इथं वांग्याचाच सर्व तयारी चालू आहे कालवणाचीच, म्हणजे सर्व झाले, मसालाच परतून होतोय. आणि गरमही खूप व्हायला लागले ताईंनो, तर स्वयंपाक करायलाही मन होत नाही, एवढं गरम होत आहे. बाहेर पाऊस चालू आहे आणि घरामध्ये गरम होत आहे. आणि आतल्या रूममध्ये कसं फॅन वगैरे नसल्यामुळं ना टेबल फॅन आहे मी लावते, पण तरी पण खूप गरम होतं. टेबल सॉरी टेबल फॅन नाही, ॲडजस्ट फॅन. आणि इथं बघू शकताय माझा अवतार असा होता, असा काही होता. तर इथं थोडंसं म्हणजे शूट करावा आपला अवतार. तर बघा अवतारकडे लक्ष देऊ नका, इथं कामं खूप असतात, तर स्वतःकडे लक्ष द्यायला पण आता सध्या तर वेळ नाही आहे. आणि ते छानपैकी आपलं असं कालवण झालं, त्यात मी पाणी वांगे टाकून घेते. मस्त असं कालवण कडून घ्यायचं. बटाटे शिजूपर्यंत, वांगे शिजायला वेळ लागत नाही, अर्धा अर्धवट परतून घेतलेत म्हणून थोडंसं बटाटे शिजायलाच वेळ लागतो, तरी बटाटे पण मस्त असे मी वाफून घेतलेले आहे मसाल्यामध्ये. आणि ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी माहिती बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. आणि इथे बघू शकताय मिरच्या पण ह्या ना वांगे आणले तेव्हाच आणले, तर मिरच्याचे जे देठं आहेत ना ते काळे पडलेले होते, लगेच बघा काळे पडतात. पिशवीत घालून ठेवलं होतं ते देठंसुद्धा मी काढले, जे जे खराब होते ते देठं काढून घेतले. मिरच्या अशा मधून अशा उभे कट करून घेतल्या आणि त्याच्यातल्या बियासुद्धा काढल्या. आणि थोडं थोडं अगदी एकदम थोडं बोटाला लागण एवढंच मीठ त्याच्यामध्ये जरासं चोळून घेतलं मी प्रत्येक मिरचीला, कारण की मग खारट पण व्हायला नको आणि जास्त आळणी पण नको. तर इथं मिरच्या घेतलेल्या आहेत बघा मिरच्या. आणि इथं कालवणही शिजते, पीठ काढून घेतलेलं आहे, चणा पीठ, मीठ, हळद आणि ओवा थोडासा, आणि एवढे मी पालकचे भजे करणार आहे. ही कढई बघा घेतली आहे, पण कढई ना ह्याच्यामध्ये ना लगेच जळतं. तळणीचे पदार्थ छान होतात, पण काय होतं जे आपण भाजायला वगैरे घेतलं ना, समजा रवा, आज सकाळीच रवा उपमा केला होता, तर ह्याच्यामध्येच छान अशी क्यूट आणि नवीन वस्तू असली का आपल्याला करायला खूप छान वाटतं, मजा वाटते, आवडही तेवढीच वाटते, म्हणजे उत्साह वाटतो. तर मी आज नवीन आहे म्हणून ह्याच्यावरती सगळं करते, थोडं असलं का. तर आज पण मी सकाळी उपमा केला, त्याच्यामध्ये रवा भाजायला टाकला तुपात, पण रवा अगदी तूप घातल्या घातल्या रवा घातला, लगेच रवा करपला. असो तसं इथं बघू शकताय छान अशा मिर छान असे मिरच्याचे पकोडे बनवत होते आणि मिरचीचे सॉरी पकोडे बनवले आणि पालकचेही पकोडे मस्त असे झाले होते, खूप छान. खूप दिवसांनी केले होते, म्हणजे छान वाटतं दरवेळेस करण्यापेक्षा खूप दिवसांनी आपण असं काही केलं तर खायलाही छान वाटतं. आणि बाहेरच्या खाण्यापेक्षा कधी पण असं घरी करून खाल्लेलं चांगलंच आहे. एवढंच की ऑइली आहे खूप, तर त्यामुळं आपल्याला दरवेळेस करता येत नाही. तर असा होता आजचा स्वयंपाक, वांग्याचं कालवण, शिमला मिरचीची भाजी, भात, चपाती आणि हे मिरचीचे भजे, पालकचे भजे. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.